Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भांदेवाडा येथे विदर्भ स्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे उद्घाटन सोहळा संपन्न. वणी तालुक्यातील भांदेवाडा येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी यांच्या 55व्या पुण्यतिथीनिमित्त विदर्भ स्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात गावात स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती, गावात शोभायात्रा, मुलामुलींचे महिलांचे विविध कार्यक्रम व सामाजिक प्रबोधन, सौ जयश्रीताई गावतुरे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम 1 मार्च 2024ला रात्री 8 वाजता आयोजित करण्यात आला होता. भजन स्पर्धेत महिला, बाल, पुरुष 3 गटात स्पर्धा आयोजित केली गेली होती. दिनांक 1 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता उद्घाटन सोहळा संपन्न करून या कार्यक्रमात अध्यक्ष संजय खाडे, अध्यक्ष जय जगन्नाथ मल्टीस्टेट बँक, उद्घाटक संजय देरकर, उपाध्यक्ष यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक यवतमाळ पुरुषोत्तम आवारी, प्राध्यापक आवारी, मोरेती ढेंगणे, समीर लेनगुडे, डिमन ढोक, तेजराज बोंडे, अस्लम शेख, संगीता गोबाडे, सरपंच भांदेवाडा गटग्रामपंचायत प्रेमानंद धानोरकर, उपसरपंच सुरेखा आवारी, कविता पोतराजे, अशोक वानखेडे, मारोतराव ठेंगणे, दिलीपराव डाखरे, प्रवीण बलकी, इतर मान्यवर तसेच परिसरातील जनता, ग्रामस्थ तसेच भजनी मंडळ व गुरुदेव प्रेमी उपस्थित होते. 2 मार्च रोजी सकाळी 9 वाजता भजन स्पर्धेला सुरुवात झाली होती. या स्पर्धेत मोठ्या संख्येने गुरुदेव सेवा भजन मंडळ सहभागी झाले होते. त्या सर्व खंजेरी भजन मंडळाचे बक्षीस मानसन्मान देण्यात आले. यावेळी संजय गोबाडे, प्रेमानंद धानोरकर, सतीश तुरानकर, राहुल गोरे, शंकर आवारी, बंडू झाडे, मारुती अत्राम, जय जगन्नाथ श्री गुरुदेव सेवा मंडळ ग्रामवासी भांदेवाडा, बोदाड, सोनापूर, भांदेवाडा कॉलनी यांनी सहकार्य केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आणि चांगलं निघालं तर टोकर देवाजवळ, बरोबर? आणि पूर्ण खोबरं जमलं का भाव? म्हणून तुकडोजी बाबा म्हणतात, ही का भक्ती खरी पडते मना बाहेर, भक्ती खरी पडते मना बाहेर,
खरी पडते मना बाहेर, भक्ती खरी पडते मना बाहेर.
देह देवा पुढे लक्ष जोड्याकडे,
लक्ष जोड्याकडे, लक्ष जोड्याकडे.